नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या भागात आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने आता लक्ष्मीने ह्या व्यंकीचा जीव वाचवला आहे. त्याचबरोबर भावना आणि सिद्धू हे खूप जास्त जवळसुद्धा आले आहेत, तेच आपण या भागात पाहणार आहोत. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्याचसोबत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका. आजी इथे खूप जास्त टेन्शनमध्ये असते, कारण आता आकाशात खूप जास्त गडगडत असतात ढग आणि त्यामुळे आता आजीला कळत नसतं की काय करावं. आजी खूप जास्त द्विधा मनस्थितीत अडकलेली असते आणि त्याचमुळे आता आजीला टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे इथे जी सिद्धूची आजी असते ना, ती मात्र आता खूप जास्त गर्जना करत असते आणि तिला भावनाने जे काही केलेलं आहे ते आवडलेलं नसतं. म्हणजेच भावना तिच्या नजरेत खूपच असते. तिने आता जेवढं काही केलेलं असतं ते सुद्धा आता त्या आजीला आवडत नसतं, तरीसुद्धा ती म्हणत असते की अवलक्षणा आहे, अपशकुनी आहे आणि तिच्यामुळेच हे सगळं झालं आहे आणि तुम्हा सगळ्यांना माहिती, पण या मूर्ख मुलीचे ना बाहेर हे लफडंसुद्धा आहे, म्हणजेच हिचा एक मित्र आहे आणि तरीसुद्धा हिनं आमच्या सगळ्यांपासून लपवून ठेवलं आहे. हिच्या पत्रिकेतसुद्धा दोष आहे, तरीसुद्धा आमच्या सिद्धूनं हिला बायको बनून घरात घेतलेलं आहे असं देखील आता म्हटलं जातं. आणि त्याच वेळेला मात्र आता चारित्र्यावर संशय घेतल्यावर मात्र खूप जास्त राग येत असतो सिद्धूला आणि म्हणूनच सिद्धू जो आहे तो आता शांत न राहता आवाज चढवतो आणि म्हणत असतो की आता बस झाला आजी, आता एकही शब्द ऐकून घेणार नाही, आता मी बोलणार, तुम्ही सगळ्यांनी ऐकायचं. म्हणजे तुझं म्हणणं काय आहे गं, तू हे सगळं जे काही बोलतेस ते खूप चुकीचं बोलतेस. तुला माहिती आहे का या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कुठपर्यंत कुठच्या लेवलला जायला हव्यात. तू आता डायरेक्ट तू चारित्र्यावर संशय घेते. आजी म्हणत असते की मी काय चुकते, या मुलीची पत्रिका तुझ्यासोबत जुळत देखील नाही, तरीसुद्धा आपण ह्या लग्नाला होकार दिला, आपण हे लग्न केलं आणि त्याचसोबत तुला माहिती आहे ना या सगळ्या गोष्टी घरात कशा पद्धतीने घडतायत, तुला तर चांगलंच माहिती आहे. हे कुठेतरी थांबायला हवं, पण हे कसं, पण तू या सगळ्याला पाठीशी घालतोयस आणि हे सगळं काही घडून देतोयस, हे चुकीचं आहे तुझं, असं देखील आता इथे असणारी आजी जी आहे ती बोलत असते. आजी जी आहे ती मात्र भावनाच्या चारित्र्यावर संशय घेत असते. हिचं बाहेर अफेअर आहे आणि घरात ही सांगत नाहीये, उलट नवऱ्याला सुद्धा तुच्छ वागणूक देते या शब्दात आता आजी बोलत असते. सिद्धू मात्र प्रचंड भडकलेला असतो आणि सिद्धू आता सहन करत नाही, कारण भावनाबद्दल विनाकारण एकही शब्द बोलायला त्याला सहन होत नसतो, कारण त्याला माहिती असतं की भावनाचा तो मित्र हा स्वतः तो आहे, तरीसुद्धा आजीचे जे काही आरोप असतात ते थांबत नसतात आणि त्यामुळेच आता तो सुद्धा आवाज चढवतो आणि सिद्धू सुद्धा आता ओरडू लागतो. तर इकडे मात्र आता बाहेर आलेली असते ती म्हणजे लक्ष्मी. लक्ष्मीने हातात त्यांना कृष्ण सुद्धा आणलेला असतो आणि ती इकडे तिकडे येऊन पाहते तर तिला लक्षात येतं की बँकेच्या घराला लॉक लावलंय, पण बँकेत संकटात आहे असं वाटतं, कारण बँकेच्या जी काही खिडकी असते त्या खिडकीतनं आगीचा भडका उडत असतो आणि ती समोर पाहते तर काय व्यंकी त्या आगीत होरपळत असतो. ती ती खिडकी उघडते आणि व्यंकीला बघते तर व्यंकीना त्या आगीत असा होरपळत असतो, जमिनीवर असतो. तो आता मदतीसाठी हाक मारत असतो. तर लक्ष्मीसुद्धा खिडकीतनं त्याला म्हणत असते की बाळा तू काळजी करू नको, तुला मी काही होऊ देणार नाही. आपण ती जी आग असते ना ती खूप जास्त पेटून उठलेली असते, ती खिडकीच्या बाहेर सुद्धा येत असते. तर दुसरीकडे मात्र आता जी लक्ष्मी असते ना ती दगडाने ते लॉक फोडायचा प्रयत्न करते, पण ते लॉक काही फुटत नसतं आणि म्हणूनच ती आता एकटक आवाज देऊ लागते की कोणी मदतीला येतंय का. सगळीकडे ती आवाज देत असते पण तिच्या मदतीला सध्या तरी कोणीच येत नसतं. बिचारी सगळीकडे आवाज देत असते आणि म्हणत असते की कोणीतरी आहे का, प्लीज प्लीज दार उघडा, प्लीज कोणीतरी या मदतीला. आता शेवटी तिला श्रीकृष्ण दिसतो आणि श्रीकृष्णाकडे ती पाहते आणि म्हणत असते की आता श्रीकृष्ण तूच मला सांग की मी या सगळ्यात काय करू ते, मला तुझ्या आधाराची गरज आहे आणि मला तू म्हणून या मदतीला धावती, असं देखील ती म्हणत असते. दुसरीकडे आता आजीला सुद्धा खूप जास्त आता सुनावत असतो तो म्हणजे सिद्धू. सिद्धू आता सगळ्यांना सांगत असतो की मला एक गोष्ट सांगा की लग्नाच्या आधी जर कोणाचा मित्र असू शकतो तर ते आताच्या जमान्यात चालत नाही का? तर सगळ्या बायका म्हणतात की चालतं ना. त्याच वेळेला सिद्धू म्हणतो जर तुम्ही तुमच्या नवऱ्यासमोर हे सगळं काही एक्सेप्ट करत असाल, मान्य करत असाल की तुमचा बाहेर मित्र आहे, तर मग तुमचा नवरा जर या सगळ्याला सपोर्ट करत असेल तर मग काय हरकत आहे. मी सुद्धा भावनाला या सगळ्यामध्ये सपोर्ट करतो, कारण त्यांच्या ज्या काही आठवणी आहेत, ज्या काही गोष्टी आहेत त्या मला जपायला आवडतात. मला त्यांना तुच्छ लेखायला आवडत नाही, कारण आतापर्यंत त्यांनी माझ्याशी कधीच खोटं बोललेलं नाही आहे. ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळं काही त्या मला मनापासून सांगतात. आताही त्यांनी त्यांचा जो मित्र आहे त्याबद्दलसुद्धा मला त्यांनी आधीच सांगितलं आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही की त्यांचं कुठे चुकत आहे, असं देखील आता सिद्धू बोलत असतो. आणि आता सिद्धूचं बोलणं त्या बायका ज्या असतात ना त्यांना सुद्धा पटतं आणि त्यासुद्धा आता सिद्धूला म्हणतात की नाही नाही तुम्ही बोलताय ना ते एकदम बरोबर आहे, म्हणजे आम्हाला असं म्हणायचं आहे जी तुमचं खूप जास्त चुकत आहे. बिचारा सिद्धू आपल्या बायकोबद्दल एवढ्या सगळ्या गोष्टी सांगतोय आणि त्या सगळ्या गोष्टी एकदम तो त्याच्या बायकोची बाजू घेऊन सांगतोय, त्याची बायकोही त्याला सगळ्या गोष्टी शेअर करते, मग तुम्ही उगाच त्यांच्या नात्यामध्ये विघ्न का आणताय? जे काही चाललेलं आहे ते परफेक्ट आहे ना. दुसरीकडे मात्र आता त्यालासुद्धा राग येत असतो, कारण खूप काही बोललं जात असतं भावनाबद्दल आणि भावनाच्या पत्रिकेवर, भावनाच्या सगळ्या चारित्र्यावर जो काही संशय घेतलेला असतो ना तो काही आता तिथं असलेल्या सिद्धूला आवडत नसतो आणि म्हणूनच सिद्धू जो आहे तो आता भावनाची बाजू घेऊन खूप जास्त सुनावू लागतो. आणि जेव्हा तो या सगळ्या गोष्टी आजीला सुनावतो तेव्हा मात्र आता आजीची बोलतीच बंद होते, पण भावनाला मात्र आता सिद्धूचा खूप जास्त अभिमान वाटू लागतो, कारण आतापर्यंत तिच्या बाजूने उभं राहून असं कोणीही बोललं नव्हतं जेवढं आज सिद्धू बोलत होता. आणि त्यामुळेच आता भावना जी आहे ती खूप जास्त खुश असते भावना जी आहे ती आता फक्त सिद्धूकडे पाहत असते. तर सिद्धूने मात्र ज्या काही गोष्टी सांगितलेल्या असतात त्यामुळे मात्र आजीची बोलती बंद झालेली असते. दुसरीकडे मात्र लक्ष्मी जी आहे ती खूप जास्त रडत असते आणि ते श्रीकृष्णाला म्हणत असते की आता तुझ्याच हातात आहे, काहीतरी जादू कर, माझ्या मुलाला या सगळ्या संकटातून वाचव, कारण माझा मुलगा आगीत होरपळतोय आणि मला ते आवडत नाहीये, मला त्या गोष्टी पटत नाहीयेत, प्लीज काहीतरी कर आणि माझ्या मुलाला या सगळ्या संकटातून वाचव, असं देखील आता ती म्हणत असते. तू मला बाळकृष्ण माझ्या मुलाने आणून दिला, पण ह्याच बाळकृष्ण माझा जर बाळकृष्णाचं रक्षण करणार नसेल ना तर काय उपयोग आहे, असं बोलून ती आता खूप जास्त रडत असते आणि ती फक्त देवाकडे आर्त हाक मारत असते की तूच आता काहीतरी किमया कर आणि माझ्या मुलाचा जीव वाचव, असं ती आता रडून रडून बोलत असते. त्याच वेळेला मात्र आता खूप जास्त पाऊससुद्धा पडणार असतो. आतमध्ये जो आहे तो आता जो व्यंकी असतो तो आगीत होरपळत असतो आणि त्याच वेळेला आता जे त्याच्या घराचं जे पत्रा असतो ना तो पत्रासुद्धा तुटतो, कारण इतक्या विजा कडकडलेल्या असतात आणि घराचा पत्रा तुटल्यामुळे ना जे पावसाचं पाणी असतं ना ते डायरेक्ट घरात येतं. बाहेरसुद्धा असा खूप जास्त जोरात पाऊस पडू लागतो आणि ह्या पावसामुळे घरात जी काही आग लागलेली असते ना तीसुद्धा आता एकदमच विझत चाललेली असते. लक्ष्मीसुद्धा आता आतमध्ये पोहोचते, कारण ते लॉकसुद्धा आता देवाच्या कृपेने उघडलेलं असतं. त्यामुळे आता लक्ष्मी पडलेल्या व्यंकीला उठवायचा प्रयत्न करते आणि ती म्हणत असते की आधी तू बाहेर चल, माहिती आहे तू आता या सगळ्यामध्ये खूप होरपळून गेलेला आहेस, पण नाही, तू या सगळ्यातून बाहेर पडायला हवंस. आणि असं बोलून तो आता ती ती जी आहे त्याला बाहेर काढायचा प्रयत्न करत असते आणि जेव्हा या सगळ्यातून तो बाहेर पडतो तेव्हा कुठे जाऊन आता लक्ष्मीला बरं वाटतं. दुसरीकडे भावना एकटक पाहत असते. भावनाला आता सिद्धूचं खरंच खूप कौतुक वाटत असतं, कारण आतापर्यंत भावनाच्या पाठीशी असं कोणीच खंबीरपणे उभं राहिलं नव्हतं जेवढा हा सिद्धू तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा होता ना तेवढं. त्यामुळे आता भावना जी आहे ती खूप जास्त सिद्धूला मानत असते. तर दुसरीकडे सिद्धूही म्हणत असतो मनातल्या मनात, या सगळ्यांना कुठे माहिती आहे की भावना मॅडमचा तो मित्र म्हणजे मीच आहे. जेव्हा या सगळ्यांना कळेल किंवा भावनाला कळेल तर भावनाला माझ्याबद्दल काय वाटेल याचा विचार सिद्धू करत असतो. पण इथं तर भावनाला सगळ्याच गोष्टी माहिती असतात. पण ते दुसरीकडे आता भावनाला जो आहे तो या पूजेचा मानसुद्धा मिळत असतो. म्हणजेच आता त्या बाळकृष्णाला भावना त्या पाळण्यात ठेवते आणि त्याच वेळेला आता रेणुका आणि सगळ्यांनी सपोर्ट केल्यामुळे आता भावना ती जो पाळणा आहे तो आता हलवू लागते आणि आता सगळीजणं गाणंसुद्धा बोलतात आणि त्यामुळे आता भावना जी आहे तो पाळणा हलवत कृष्णाला त्या पाळण्यात व्यवस्थितपणे घालते आणि हे सगळं काही खूप छान असं होत असतं. घरात खूप जास्त आनंदाचं वातावरण असतं. तर दुसरीकडे मात्र आता आजीला खूप जास्त राग येत असतो, परंतु भावनाने हे सगळं कार्य पार पाडल्यामुळे खूप जास्त आनंद रेणुका आणि सिद्धूला झालेला असतो. कारण आता सिद्धू आणि त्यासोबत रेणुका, रेणुकाने सुद्धा आता भावनाला मनापासून स्वीकारलेलं असतं आणि त्यामुळेच आता ती या सगळ्यामध्ये मदत करत असते. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं, आजी जी असते ती म्हणत असते की तुला हा मान मिळाला आहे म्हणून तू जास्त उडू नकोस, पण मी तुला काय सांगते, तू लवकरात लवकर ये ना, मी सांगितलेलं काम कर. उद्याच तुझ्या त्या मित्राला बोलवून आणायचं घरी आणि तो मित्र कोण आहे, कसा आहे, त्याचं वागणं कसं आहे ते मी बघणार आहे. जर तुम्हाला पटला नाही किंवा त्याचा आणि तुझं काही मला संबंध समजले तर बघ मग मी तुला कशी घराच्या बाहेर काढते ते. असं देखील आता आजी जी आहे ती आता सिद्धू आणि त्याचसोबत इथे असणाऱ्या भावनाला बोलू लागते. त्यावर आता भावना मनातल्या मनात म्हणते की या सगळ्यामध्ये खरंच सिद्धूची सत्व परीक्षा आहे, कारण तिला माहिती असतं की या सगळ्यात सिद्धूच अडकणार आहे. तिला माहिती आहे की सिद्धूच तो आहे, परंतु आता कळत नसतं की काय करावं आणि काय नाही ते. दुसरीकडे मात्र सिद्धूला टेन्शन आलेलं असतं, कारण सिद्धूला माहिती असतं की हा गाडे पाटील म्हणजे मीच आहे, पण उद्या ह्या सगळ्यांसमोर येऊ तरी कसं, हा मोठा प्रसंग त्याच्यासमोर उभा असतो आणि त्यामुळेच त्या सगळ्याचा तो विचार करत असतो. दुसरीकडे जयंत हा बेडरूममध्ये झोपलेला असतो. जयंत जेव्हा बेडरूममध्ये झोपतो ना तेव्हा अचानक त्याला जाग येते, तर समोरच जानू आणि डॉक्टर गोडबोले उभा असतो. कारण जे काही सुरू असतं तेच तर पाहायचं असतं की नेमकं हा कधी काही बोलतोय. आता इथं जयंतला जाग येते. जयंत जो आहे तो इकडे तिकडे पाहू लागतो. जेव्हा जयंत इकडे तिकडे पाहतो ना तेव्हा मात्र आता गोडबोले डॉक्टर म्हणतात की तुम्ही उठलात का? त्याच वेळेला आता तुम्ही इथे काय करताय माझ्या बेडरूममध्ये, असं जयंत डॉक्टर गोडबोलेला विचारतो. त्याच वेळेला जानू जानू कुठे आहे असा बोलून तो मोठमोठ्याने कांगावा करू लागतो. त्याच वेळेला आता जानू जी आहे ती समोर येते. जानू म्हणते की मी आहे इथेच, मग हा माणूस आपल्या बेडरूममध्ये काय करतोय असं देखील आता विचारलं जातं. त्याच वेळेला आता जेव्हा हे म्हटलं जातं ना तेव्हा डॉक्टर गोडबोले बोलतो की काही नाही, मी सहज म्हणून आलो होतो, तुम्हाला मगाशी काय झालं होतं सांगा ना, तुम्हाला कसला त्रास होतोय का, असं देखील तो उलट प्रश्न विचारू लागतो. त्याच वेळेला जानू आता जयंतच्या बाजूलाच बसलेली असते. जयंतला ती सावरत असते आणि म्हणत असते की मी इथेच आहे, तुला त्रास होतो आहे का अजूनही? तर जयंत म्हणतो की नाही, मला आता तरी त्रास होत नाही आहे, पण ना मला एक गोष्ट कळत नाही आहे की हे आपल्या बेडरूमपर्यंत कसे काय आले. जानू म्हणत असते की मगाशी तू जे काही केलंस ना त्यामुळे मी खूप जास्त टेन्शनमध्ये होती आणि त्यांच्यासमोर हा प्रसंग पहिल्यांदाच घडला ना, म्हणूनच ते तुझ्या काळजीने इथपर्यंत आले होते. पण हा जयंत जो असतो ना तो पक्का शाणा असतो, त्याला आता दिसत असतं पण तो नाटक करत असतो, कारण आता त्याच्यासमोर ज्या काही गोष्टी घडत असतात त्या बरोबर त्या नजरेने तो बघत असतो, पण त्या जानू आणि गोडबोले डॉक्टरांना तो वेड्यात काढायचं काम करत असतो. दुसरीकडे मात्र आता आरती जेव्हा घरी येते तेव्हा ती लक्ष्मीचे आभार मानते आणि म्हणते की आज आई तुम्ही होतात ना म्हणून माझं कुंकू वाचलं, नाहीतर बँकीला काहीतरी झालं असतं तर मी स्वतःला कधीच माफ केलं नसतं.
आई, आज तुमच्यामुळे माझ्यावरचं संकट दूर झालं असं देखील ती म्हणत असते. त्यावर लक्ष्मी म्हणते, माझ्यामुळे काहीच नाही, या बाळकृष्णामुळे झालं, कारण या बाळकृष्णानेच या बाळकृष्णाला माझ्या वाचवलं, त्यासाठी तर मी धावत आले. आता काही झालं तरीसुद्धा व्यंकीची खूप जास्त काळजी घ्यायला हवी असं देखील आता लक्ष्मी जी आहे ती सांगू लागते. त्यावर आता आरती म्हणते की मी त्याला एकट्याला कुठेही सोडून जाणार नाही. त्याच वेळेला आता व्यंकीने जो श्रीकृष्ण लक्ष्मीला दिलेला असतो तो श्रीकृष्ण आता लक्ष्मी जी आहे तो आता व्यंकीला देऊन टाकते. व्यंकीला म्हणत असते की मला माहिती आहे हा बाळकृष्ण तू मला दिला आहेस याची पूजा करण्यासाठी, पण खरं सांगू का, हा बाळकृष्ण मी घरात ठेवून तरी काय उपयोग आहे, म्हणजेच हा बाळकृष्ण माझ्या घरात असून उपयोग नाही, कारण हे घर ना आता विखुरलेलं आहे. जेव्हा हे घर पुन्हा एकत्र येईल ना तेव्हाच या बाळकृष्णाला मी माझ्या घरी आनंदाने घेऊन येईन, पण तोपर्यंत या बाळकृष्णाची जबाबदारी मी तुमच्यावर सोपवते, या बाळकृष्णाची पूजा तुम्हाला करायची आहे असं देखील ती आता आरतीला सांगत असते. आरतीला सुद्धा खूप रडू येत असतं, कारण शेवटी लक्ष्मीमुळे आज जे आहे ते बँकेचे प्राण वाचलेले असतात. आरती आता लक्ष्मीला मिठी मारून खूप जास्त रडू लागते. तर दुसरीकडे आता लक्ष्मीने तिच्या हातात ती बाळकृष्णाची मूर्ती दिलेली असते आणि या बाळकृष्णाच्या मूर्तीचं व्यवस्थितपणे आता देखभाल कर असं देखील सांगितलेलं असतं. त्यामुळे आता जेव्हा ह्या सगळ्या काही गोष्टी ती व्यवस्थित समजावून सांगते ना तेव्हा कुठेतरी जाऊन बरं वाटतं आरतीला आणि त्याचसोबत व्यंकीला सुद्धा. व्यंकी आता इतक्या मोठ्या संकटात सापडला होता, पण ज्यावेळेला लक्ष्मी आली नसती ना तर हे संकट खूप मोठ्या मोठ्या प्रकरणात अडकून बसलं असतं. पण बरं झालं ऐनवेळेला ती धावून आल्यामुळे हे सगळं काही आहे ते टळलेलं होतं आणि त्यामुळेच आता व्यंकीचा जीव वाचलेला होता. खरं तर हे सगळं करण्याची सुपारी जी आहे ती दुसरी तिसरी कोणी नाही तर ती संतोषने दिलेली होती, पण या सगळ्याबद्दल काही एक माहिती नव्हतं या असणाऱ्या लक्ष्मीला. तर दुसरीकडे मात्र जयंतला हॉलमध्ये बोलवलं जातं आणि जेव्हा जयंतला हॉलमध्ये बोलवलं जातं ना तेव्हा मात्र जयंतला काही बॉक्सेसमध्ये काही काचेची जी काही भांडी असतात ना ती दिली जातात आणि ती भांडी जेव्हा काचेची दिली जातात ना तेव्हा त्याला सांगितलं जातं की ही काचेची भांडी तुम्हाला फोडायची आहेत. त्याच वेळेला आता तो म्हणत असतो, पण हे सगळं कशासाठी? तर दुसरीकडे तुम्ही मगाशी एक ग्लास फोडला तेव्हा तुमचा राग मला स्पष्ट दिसला आणि मला तुमचा हा रागच पाहायचा आहे, त्यामुळेच तर मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही ही कामगिरी उत्तमपणे करू शकता. मला दाखवा ना जरा तुम्ही हे सगळं कसं काय मॅनेज करता. त्याच वेळेला कुठेतरी जयंत जो आहे तो आता भयंकर चिडलेला असतो, कारण त्याच्यासोबत जो काही प्रकार घडत असतो ना तो काही आधीच त्याला आवडत नसतो. त्याच वेळेला आता जे काही ग्लासेस, जे काही काचेच्या वस्तू त्याला दिलेले असतात ते एक एक करून समोर एक एक गोष्ट आठवून तो आता फोडायला सुरुवात करतो आणि त्याच वेळेला आता एक एक गोष्टी जेव्हा तो समोरच्या भिंतीवर जाऊन फोडत असतो तेव्हा मात्र त्याचा एक बेडरूममधला सीनसुद्धा दाखवला जातो, ज्यामध्ये तो एकटाच बडबडत असतो आणि म्हणत असतो की जानू तुला काय वाटलं, तू ह्या सगळ्यामध्ये मला अडकवत आहेस, पण मी खूप हुशार आहे असं देखील त्याने म्हटलेलं असतं. आणि त्यामुळेच आता भिंतीवर आपटून त्याला एक ग्लास फोडलेला असतो. जेव्हा आता तो समोरच्या भिंतीवर एक ग्लास फोडतो तेव्हा आता दुसरीसुद्धा काचेची भांडी असतात तीसुद्धा त्याला आता फोडायची असतात. पण तो आता एक एक गोष्टी आठवतो, म्हणजेच त्याच्या आजोबांनी त्याला दिलेला त्रास, त्याला दिलेला झटका, या सगळ्या गोष्टी त्याला आठवतात. तेव्हा तो आता हळूहळू जी काही बॉक्सेसमध्ये भांडी दिलेली असतात ती सगळी काही फोडत असतो. आणि या सगळ्यामुळे तर आता जानू जी आहे ती मात्र खूप जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. जयंत तो प्रसंगसुद्धा आठवतो की ज्या वेळेला त्याला जानू सोडून गेली होती आणि त्यावेळेला सुद्धा त्याची काय अवस्था झाली होती आणि तो प्रसंगसुद्धा आता त्याला आठवल्यावर तो पूर्ण बॉक्सच फेकून देतो. आणि हे सगळं जेव्हा काही घडत असतं ना तेव्हा मात्र जानू आणि त्यासोबत बाजूला असणारे डॉक्टर गोडबोले हे सगळं काही पाहत असतात. पण जेव्हा हे सगळं काही ते दोघंही जण पाहत असतात तेव्हा मात्र आता जानू जयंतला मिठी मारते आणि त्याला शांत करायचा प्रयत्न करत असते. त्याला म्हणत असते की तू शांत हो, त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही ठीक होणार आहे असं बोलून ती समजावते. पण दुसरीकडे मात्र आता त्या जयंतला समोर असणाऱ्या या त्या डॉक्टर गोडबोलेचा खूप जास्त राग येतो. म्हणजेच तो डॉक्टर गोडबोले यांना म्हणतो की तुम्ही हे सगळं जे काही माझ्यासोबत करताय ते तुम्हाला नेमकं कोण करायला सांगतंय, नक्की तुम्ही कोण आहात, शेफ आहात की कोण आहात ते जरा मला सांगा, मला ना खरंच कळत नाही आहे तुमचं नेमकं काय चालू आहे, मला हवं आहे उत्तर की तुम्ही नेमके कोण आहात ते आणि तुम्हाला हे सगळं काही कसं काय माहिती. त्याच वेळेला आता डॉक्टर गोडबोले सांगू लागतो की मला सुद्धा आधी हाच थोडा इश्यू होता ना तेव्हा मी सायकॅट्रिस्टकडे ट्रीटमेंट घेतली होती आणि या सगळ्या गोष्टी ना मला माहिती आहेत आणि म्हणूनच त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. परंतु हा जयंत जो आहे ना त्याला डॉक्टर गोडबोलेचा प्रचंड राग आलेला असतो. दुसरीकडे आता सिद्धूच्या हाताला लागलेलं असतं आणि सिद्धू हात दुखतोय असं बोलत असतो. भावना तिथे येते आणि भावना त्याला विचारते की काय झालं, त्रास होतोय का? तर सिद्धू म्हणतो की हो, खूप जास्त त्रास होतोय. त्याला खरं तर ना त्या भावनाकडनं त्या हातावर मलम लावून घ्यायचं असतं आणि त्यामुळे जेव्हा भावना त्याला विचारते ना त्रास होतोय तेव्हा तो जरा जास्तच नाटक करू लागतो. त्याच वेळेला आता भावना त्याच्या हातावर फुंकर मारते आणि त्याला मायेने आता त्यावर मलमसुद्धा लावून देत असते. त्यामुळे आता सिद्धू जो आहे तो एकटक जानूकडे पाहत असतो. खरं तर जानूला आता सिद्धूवर प्रेम जडलेलं असतं पण ते तिला कळत नसतं. ती मनापासून सिद्धूचा कुठेतरी स्वीकार करत असते, कारण प्रत्येक वेळेला सिद्धू ज्या पद्धतीने तिला आधार देत असतो ना त्यामुळे ती आता सिद्धूच्या ह्याच्यावर फिदा झालेली असते. तर आता या सगळ्या गोष्टी तर ती पार पाडत असते. म्हणजेच ते आता ठरवते की नाही काही झालं तरीसुद्धा आपण जे आहे ते या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायला हव्यात आणि आजींना ना त्या मित्राला भेटायचं आहे ना माझ्या, तर आपण एक काम करूया, आपण आहे ना उद्याच त्यांना बोलवून घेऊया, म्हणजे कसं व्यवस्थित होईल ना. जर मी त्या मित्राला उद्याच बोलवून घेतलं तर आपल्यासाठी ते चांगलं आहे. आपण एक काम करूया, तुम्ही ना गाडीपाटलांना आता कॉल करा आणि त्यांना ना उद्याच बोलवून घ्या, तुमच्याकडे नंबर आहे ना त्यांचा. आता मात्र सिद्धू मोठ्या धर्मसंकटात अडकतो. सिद्धू म्हणत असतो उद्याच काय, काय घाई आहे एवढी, आपण नंतर बघूया ना काय ते. पण नाही, सिद्धूचं आता भावना ऐकत नाही. भावनाला आता बघायचंच असतं की या सगळ्यात सिद्धू काय तिला उत्तर देतो. भावना म्हणत असते की लावा फोन, तर सिद्धू म्हणतो की मला फोन लावायला सांगते ना, ठीक आहे मी लावतो. तसंही फोन हिच्यासमोर थोडी ना आपल्याला दाखवायचं आहे की लावलाय की नाही, तो फक्त फोन लावायचं असं ठरवतो. पण दुसरीकडे सिद्धूच्या भावना सांगते की फोन स्पीकरला टाक, त्यावर सिद्धू खूप जास्त टेन्शनमध्ये येतो. नंतर तो सांगतो की माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही आहे, असं काहीसं उत्तर देऊन तो आता जायला निघतो. दुसरीकडे मात्र जयंत जो आहे तो खूप जास्त संतापलेला असतो आणि डॉक्टर गोडबोलेंना आता कॉलर पकडून मारायचा प्रयत्न करत असतो. पण डॉक्टर गोडबोले सांगत असतात की माझ्यावर ज्या काही ट्रीटमेंट ज्या केल्या होत्या त्याच ट्रीटमेंटचा तुमच्यावर सुद्धा मी असाच डेमो करून पाहत होतो, बाकी मला या सगळ्याबद्दल काहीच माहीत नाही असं तो गंडावतो. त्याबरोबर मात्र आता जयंत जो आहे तो गोडबोले डॉक्टरला ढकलून देतो. डॉक्टर गोडबोले समोरच्या सोफ्यावर पडतो. तर आता जयंत म्हणू लागतो की माझ्यासाठी ना कॉफी बनवा. त्यावर आता तो गोडबोले डॉक्टर खूप जास्त खुश होतो, कारण त्यानं जयंतला बाटलीत उतरवलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं श्रीनिवास लक्ष्मीला असं भिजलेलं आणि ह्या अशा अवस्थेत पाहतात. त्याच वेळेला ते तिला विचारतात की काय झालं आहे. त्याच वेळेला लक्ष्मी आणि त्यांना जवळ घेऊन खूप जास्त रडू लागते, कारण आज जर ती तिथे गेली नसती तर व्यंकी काही सुरक्षित राहिला नसता हे सुद्धा आता माहिती झालेलं असतं तिला. आणि घडलेला सगळा प्रकार म्हणजेच व्यंकीच्या घराला आग लावत लागली होती, आरतीही घरात नव्हती, बिचारा आपला व्यंकी आगीत होरपळत होता, मी तिथे गेली म्हणून, नाहीतर आपल्या व्यंकीचं काय झालं असतं हे सगळं काही आता ती सांगत असते. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा मात्र आता कळतात ना तेव्हा आता लक्ष्मी खूप जास्त रडत असते. ती म्हणत असते की माझ्या या दोन्ही मुलांच्या आयुष्यात अशी संकटं का? तिथे ती भावना भावना ही मनाने किती चांगली आहे, पण तिच्या सासरी तिचा किती छा छळ होतो, तरीसुद्धा बिचारी सहन करत असते, एकाही शब्दाने बोलत नाही. त्यात दुसरीकडे हा व्यंकी, ह्या व्यंकीला सुद्धा किती मरण यातना भोगावे लागतात. काय करायचं या माझ्या मुलांचं, खरंच ना मला कधी कधी ना कळतच नाही. तर दुसरीकडे मात्र आता श्रीनिवासांना लक्ष्मी म्हणत असते की माझी बाकी मुलं चांगली आहेत, पण या दोन मुलांचं मी काय करू, ही दोन्ही मुलं समजूनच घेत नाही, त्यामुळे आपलं गोकुळ हे असं विस्तारलेलं आहे, मला समजत नाही आहे मी या सगळ्यातून कसा मार्ग काढू. पण त्यावेळेला मात्र आता जे श्रीनिवास असतात ना ते लक्ष्मीला समजावतात आणि म्हणतात की हे दिवसही जातील, सगळे दिवस चांगले येतील, तू बँकेची काळजी करू नको, बँकेची काळजी करायला आरती आहे ना, आणि तसंही तू आरतीकडे जबाबदारी सोपवलीस म्हटल्यावर आरती उत्तमरित्या काळजी घेईलच. या घरात जे काही सुरू आहे ते मलाही कळते, खूप जास्त त्रासदायक आहे, यातून सुद्धा नक्कीच मार्ग निघेल असं देखील श्रीनिवास जे आहेत ते लक्ष्मीला सांगून आधार देत असतात.
त्याच वेळेला लक्ष्मी पुन्हा एकदा श्रीनिवासांच्या कुशीत शिरून खूप जास्त रडत असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.